हाय श्री स्वामी समर्थ सर्वांना, कसे सगळे मजेत? झालेलं आहे आपले सुरुवात. तर आज सुरुवात थोडीशी लेट झालेली आहे, का बरं कामधंदे वगैरे आपले सगळे झालेले आहेत. थोडीशी गेले होते बाहेर, बाहेर म्हणजे कुठं आहे गेले होते, थोडंसं जरुरी काम होतं यासाठी बाहेर गेले. आणि आता थोडंसं पाऊसही पडला रात्री आणि आता ऊनही लागत आहे. तर मी येता येता घेऊन आलेले आहे बदाम शेक, म्हणलं पिवावं आणि तुमच्याशी बोलावं. तर चेहरा माझा थोडासा आज हे दिसत आहे, सॅड आहे थोडासा, कारण त्याचं कारण हे तसंच आहे, कारण गावाला तुम्हाला माहीत आहे मी इकडं बाहेर राहते आणि तिथे भाड्यानं राहत आहे. आणि गावाला माझं छोटूसं घर होतं, होतं म्हणजे काय आहे, तर ते आहे की पक्कं वगैरे नव्हतं, एकदम असं म्हणू शकता ना, पत्र्याचं घर होतं माझं गावाला, पत्रा आणि विठा याचं घर होतं गावाला. आणि 2-3 दिवस झालं पाऊस वगैरे पडत आहे. तर त्या पावसानं काय झालेलं आहे की माझ्या घरावरती गावाकडनं फोन येत आहे सारखं की त्या घरावरती माझ्या आंब्याचं झाड पडलेलं आहे. मग त्या टेन्शनमध्ये आहे 2 दिवस झालं. आणि चाललं आहे गावाला जायचं, पण कसं जाणार ते चाललेलं आहे, कारण मुलांची शाळा चालू होत आहे आणि नेमकं शाळा चालू व्हायला आणि आता गावाला जायचं म्हणजे सोपं नाही आहे, पैसे लागतात. तिथे गेल्यावरती नंतर त्या घराचं काहीतरी काम वगैरे करायला लागेल. खूप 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 टेन्शनमध्ये, काय खूप टेन्शनमध्ये आहे. अगोदर वेगळं टेन्शन होतं आणि ते म्हणतात ना एकामागं एक एकामागं एक असं टेन्शन येतच राहत आहे, तर तसंच चाललेलं आहे. काय करावं काय समजत नाही, खरंच समजत नाही काय म्हणतात ते, अशी कथा झालेली आहे माझी. तर असं होईल त्याचं काहीतरी, नाहीच झालं समजा गावात जर नाही ॲडजस्ट झालं तर मग मला आणि ह्यांना आम्हाला दोघालाही जाता येईल, जायलाच लागणार आहे. बघू आता काय म्हणतात. तर आता गावाकडनं फोन येण्यावर आहे, जर याच म्हणले तर आम्हाला जायला येईल, पण होईल तेवढं असं वाटायला लागलं की थोडंसं करायला लागेल, कारण सगळाच प्रॉब्लेम येतो. मग जायचं म्हणलं की पैशाचा प्रॉब्लेम तो वेगळाच आहे. मुलांची शाळा चालू होत आहे, कारण त्यांचं आता ड्रेस पुस्तक वगैरे सगळं घेऊन त्यांचं आता सुरू होणार आहे म्हणल्यावर आता ती तयारी करायची होती, ती वेगळीच होती. आणि हे मध्येच डोक्याला ताण, म्हणजे काल खूप पाऊस झाला वाटतं आमच्या तिकडं, आणि सगळ्यांनाच माहिती आहे आता जिकडे तिकडं पाऊस आहे सगळीकडंच. तर ते झाड वगैरे पडले. आता ह्यांनी सांगितले फोन करून की तिथल्या म्हणजे माणसांना की तुम्ही झाड वगैरे काय असेल तर करून घ्या. ते जर म्हणले नाही आम्हाला जमत, तुम्हाला यायलाच लागेल, तर मग आम्हाला दोघांनाही जायलाच लागेल. बघू आता जर काय झालं सुरळीत तेही तुमच्यासोबत शेअर करेल, किंवा गेली गावाला तर तेही तुमच्यासोबत शेअर करणारच आहे मी. तुम्हाला तर माहितीच आहे माझ्या जीवनातल्या ज्या काही घडामोडी आहेत ते मी तुमच्याबरोबर बरोबर शेअर करते, सुख असो किंवा दुःख असो. तर तुम्ही माझी एक फॅमिलीच आहात. पण खूप टेन्शन, खरंच खूप टेन्शन आले मला, काय सांगायचं तुम्हाला. तर असो, मी आता बदाम शेक घेऊन आले, तर म्हणजे मी नाही आणलं, ह्यांनी आणलेलं आहे. तर हे म्हणतात जाऊ दे नको घेऊ टेन्शन, होईल सगळं ठीक. पण कसं काय ठीक होणार, एक तर आता घर कसंही असू द्या, ते पत्राचं असू द्या, विठेचं असू द्या, कुडाचं असू द्या, शेवटी घर म्हणजे घर असतं आपलं स्वतःचं, ते हक्काचं घर आपलं म्हणू शकतो. मग त्याचं काही नाही, एक विटा आहेत आणि वरती पत्रे आहेत, पण माझा जीव इतका तुटतो ना त्याच्यासाठीच. पण वाटायला लागले माझ्या घरावरच का पडलं असेल बरं झाड. आणि झाड काही दुसऱ्याचं नाही, आपलंच घरचं झाड होतं आंब्याचं.
तर ते अर्ध झाड फणसून त्याच्यावरती पडलेलं आहे. मी तिथे काय राहायला वगैरे नाही आहे, पण माझा जो लग्नात दिलेला माझा संसार म्हणतो ना, तर तो सगळा माझा संसार त्यामध्येच आहे. त्या घरी काय कामं वगैरे लागत नाही, त्यामुळे आपण गाव सोडून पोट भरण्यासाठी जातो कुठेही, जिथं पोट भरेन तिथं राहतो. आणि इथंही आता छोटूशी आपली भाड्याचीच रूम आहे. तर जे काय पसारा वगैरे माझ्याकडे आहे तो मी इकडेच घेतलेला आहे. माझ्या लग्नातलं मी इतकं काही सध्या आणलं नाही, त्यासाठी माझं खूप जीव तुटला आहे माहिती आहे का. म्हणजे सगळ्या माझ्या जुन्या आठवणी म्हणू शकतो ना लग्नाच्या, सगळ्या आठवणी तिथेच आहेत त्या घरामध्ये आणि त्यावरती झाड पडलेलं आहे. तर असं जाऊ द्या, टेन्शन घेऊन काय होणार नाही आहे. <laughs> बदाम शेक घेते, तुम्हीही सर्वजण बदाम शेक घ्यायला या. हसते म्हणतात ना, दुःखामध्ये थोडंसं सुख शोधलं पाहिजे अशी कथा आहे. त्यामुळे आता जेवण वगैरे काही केलं नाही, झोपून, आणि व्हिडिओही सकाळपासून शूट केला नाही, कारण झोपून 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 आणि टेन्शन घेऊ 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 येतं, कारण चौकूनच प्रॉब्लेम आहे ना. जर तिकडे जाऊ शकत नाही, तिकडे जाणं जरुरी आहे. आणि इथं मुलांचीही शाळा आहे, मुलांचंही आता खरेदी वगैरे करायला सुरुवात करायलाच लागणार आहे. आणि अर्धी केलेली आहे, काही राहिलेली आहे. पैशांचा प्रॉब्लेम, मेन प्रॉब्लेम तो आहे. जर तिकडं जर गेले मी तर इथं मुलांच्या शाळेचं मग कसं व्हायचं, असं चाललेलं आहे. बघू आता जे जे स्वामी करतील ते योग्यच करतील असं आहे. आता गावावरनं फोन आलेला आहे, म्हणजे आल्यानंतर मी तुम्हाला नक्की सांगेन की मी जाणार आहे की नाही. जरी गेले गावाला तर तिथले ब्लॉग दाखवेल, त्यामुळे सपोर्ट करा, सपोर्टची खरंच गरज आहे. <laughs> तुम्हाला वाटतं ना हे असं आहे तसं आहे, तसं काही नाही, सगळा ब्रह्माचा भोपळा आहे. <laughs> सत्य परिस्थिती मी तुम्हाला सांगत आहे आणि त्यामुळे जास्त काही विचार करत बसतच जाऊ नका की हे असं आहे तसं आहे. जी तुमची परिस्थिती आहे तीच माझी परिस्थिती आहे. तर बदाम शेक पिऊन घेते, तुम्ही हे सर्वजण प्यायला. जे गेले एकदा तर बाहेर तर घरी यायचा तपास आहे का तुमचा? तुम्हाला एक घर आठवत नाही, जिकडे गेले तिकडे बसताय.
अरे बाबा बाबा.
घरी असल्यावर घरी थांबायचं, करायचं, बाहेर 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 बाहेर, मग मला पण बोर होतं माहिती आहे. एक तर लेकरं नाहीत, एकतर ते डोक्यात मग नाही नाही तिथल्या गोष्टी आठवतात. सांडलं बघा मी हे अर्ध तर सांडलंच. माझं एक कुठलंच काम बिना सांडण्याचं होत नाही, काही सांडतेच मी.
सांडू नको.
सांडून ते येताना घेऊन या रुमाल वगैरे काहीतरी आणा. हे बघा निम्म खाली सांडलेलं आहे, असं आहे माझं. भारी लागते. म्हणतात खाती ही ना आम्हाला म्हणती भारी लागतंय. सांडलंच माहिती आहे का मी सगळं. माझं सांडल्याशिवाय कुठलंच काम पूर्ण होत नाहीये. तुम्हाला देऊ का हो ह्याच्यात? ओ ह्याच्यात देऊ का तुम्हाला?
हम्म. म्हणजे मग जेवायचं होतं.
जेवण करायचंय? जेव्हा मला नाही भूक आता. घेता का देऊ?
काय?
जेवण करा तुम्ही. काय हे नको का तुम्हाला?
घेतो.
हे धरा, तुम्ही पण घ्या सर्वांनी. घ्या घ्या.
<laughs> भारी लागते खरंच. या पावसाने खरंच हसायले मी, पण या पावसाने खूप नुकसान केले माहिती आहे का? गोरगरिबांचे खरंच लई नुकसान करतोय हा पाऊस, माहिती आहे का? कधी होईल आपलं ना? होईल होईल, नक्की होईल. <laughs> तुम्ही मला धीर द्या, मी तुम्हाला देते, नक्कीच होईल. नका घेऊ टेन्शन, होईल सगळं ठीक. घ्या ना, जेवण करा ना. हं? हं?
जाऊ दे आता.
मग हे देऊ का?
3:30 वाजलेत.
आता नको मग?
नको.
जेव. ताण भूकच ठरवली त्यांची आणि माझी. सकाळपासून आम्ही दोघांनी जेवण नाही केलं. टेन्शन कसलंही असं ना हो. मी म्हणते ना, भलं झोपडं असू द्या, पण ते आपलं स्वतःच आहे. आणि माझं तसंच झालंय, म्हणतात ना माझ्या छोटूसं घरटं, तर त्यावरती त्यांचंही मन लागाना आणि माझंही मन लागाना आज. तर असू द्या, चालायचंच. तर चला असो, थांबते मी आता इथंच. असे साधे सिंपल व्हिडिओ पाहण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडत असल्या लाईक करा, शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. परत एकदा कितीही टेन्शन असलं, काही बी असलं तरी तेवढ्या टेन्शनमधून थोडंसं का होईना खुश व्हा, आनंदी व्हा. कारण एक एक दिवस तितकाच महत्त्वाचा आहे आपल्यासाठी. कारण दुःख घेऊन बसण्यामध्ये मी बी आता 3 वाजेपर्यंत बसले. 3 वाजता परत विचार केला, मला जे होतं ते चांगल्यासाठीच होतो, यातूनही काहीतरी चांगलं घडेल, त्यामुळे झाड पडलं असेल. तर असू दे, आता थांबते मी इथं. सर्वांना श्री स्वामी समर्थ. Bye, thanks for watching.